नमस्कार, मी करिश्मा, माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलेलो आहोत मुळशी तालुक्यातील आंधरबन ट्रेक या ठिकाणी. खरं तर पावसाळा जर म्हटलं आणि आंधरबन ट्रेक याचं समीकरण जर पाहिलं तर एक सूत्र जुळतं आणि पावसाळ्यामध्ये तुम्ही आंधरबन ट्रेकला जर गेलाच नाही तर तो पावसाळा ट्रेकर लोकांसाठी पूर्ण होत नाही. असेच काही ट्रेकर आपल्याबरोबर या ठिकाणी आपल्या पाठीमागे आहेत आणि हे खरं तर आज आंधरबन ट्रेक हा फुल ट्रेक जर पाहिला तर 17 किलोमीटरचा ट्रेक आहे आणि हाफ ट्रेक जर केला तर तो 7 ते 8 किलोमीटरपर्यंत तो ट्रेक बसतो. आता माझ्याबरोबर जे काही पर्यटक आहेत त्यांनी हा एक हाफ ट्रेक करून जाऊन आलेले आहेत. आपण जाणून घेऊयात त्यांच्याकडनं की त्यांनी अगदी हा ट्रेक करत असताना काय अनुभव आला. नमस्कार, तुमचं माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. मला सांगा, तुम्हाला आता तुम्ही जो ट्रेक केलेला आहे त्या ट्रेकमध्ये काय अनुभव आला तुम्हाला?
First of all thank you. हमारा जो गाइड थे वो आनंद नाम थे उनका. हमने इधर से ट्रैक हाफ किए थे. हमने आते जाते वक्त हमें थोड़ा गेट तक थोड़ा पता नहीं था कैसे जाना है कैसा. बाद में गाइड हायर किए तो उनका जो एक्सपीरियंस काफ़ी अच्छा था. उधर जाने के बाद कुछ ऐसा पॉइंट था, फॉर एग्जांपल लास्ट के जो लाइक फॉल्स था वो हमें हिडन था, तो वो काफ़ी अच्छा एक्सपीरियंस था. तो हम लोग शायद ये इसको रेकमेंड करेंगे, अच्छा एक्सपीरियंस.
नहीं, अभी कहीं तो पूना से हो, मुंबई से हो, बहुत दूर से पर्यटक यहाँ से आते हैं, लेकिन ये इधर आते टाइम का माहौल को कुछ पता नहीं लगा. जो हमारे जो गाइड है वो आपकी सर्विस कैसी देते हैं?
हम लोग आए थे पुणे से, हम लोग पूरा कोलीग से, ऑफिस वाले कोलीग से. तो हमें आज संडे जो छुट्टी रहती है इसका वजह से लगता है कि एक बार ट्रैकिंग के लिए जाते हैं. तो गाइड का जो एक्सपीरियंस अच्छा है वो अच्छा है, हमें गाइड किए हैं. तो ये ट्रैक हमने आधा ही किए, इसका वजह से मैं बहुत ज़्यादा नहीं बोलूँगा, लेकिन आधा ट्रैक का जो जितना भी पॉइंट कवर किए वो अच्छा था.
अभी कहीं तो कॉलेज स्टूडेंट होते हैं वो आते हैं, लेकिन वो यहाँ से गाइड लेते नहीं, उनको पता नहीं होता यहाँ से इधर के माहौल क्या है कैसे है. लेकिन आप क्या सजेस्ट करेंगे?
नहीं, मैं वो जो हिडन लास्ट जो फॉल्स था वो इनकेस गाइड नहीं रहता था, हमें पता नहीं रहता था शायद, इसका वजह से वो उनका मदद हुआ तो वो अच्छा भी था, वो वर्थ था. तो I recommend.
आप पर्यटक लोगों को क्या बोलेंगे, क्या सजेस्ट करेंगे आप?
अच्छे एक्सपीरियंस है.
यहाँ आने के लिए क्या बोलेंगे?
अच्छे एक्सपीरियंस है, आ जाओ. और क्या बोलेंगे?
अब खाना कहाँ खाएंगे?
नहीं, देखते रहते अभी. Thank you.
इथं जर तुम्ही पाहिलं तर पर्यटक ज्या वेळेला येतात त्यावेळेला तुम्ही गाईड्स बरोबर असणं हे तुमचं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर गाईड्स बरोबर नसेल तर तुम्ही खाली सुधागडमध्ये गेलात किंवा आंधरबन ट्रेक जर करायला गेलात तर या घटनेत दुर्घटना ही होऊ शकते. आज यांनी अनुभव घेतलेला आहे आणि असे कितीतरी पर्यटक या ठिकाणी येत आहेत, पण ते विदाऊट जर गाईड गेलात तर त्या ठिकाणी तुमच्याला अपघात होण्याचे तेवढेच चान्सेस आहेत, रस्ता चुकण्याचे चान्सेस आहेत आणि असे अनेक प्रकार या ठिकाणी खरं तर घडलेले आहेत. परंतु आज आपल्याबरोबर जे आहेत, तुमचं नाव सांगा.
शरद शेट्टी.
शेट्टी साहेब जे आपल्याबरोबर आहेत हे हा पर्यटक आहेत आणि ह्यांनी हा ट्रेक तुम्ही अनुभवलेला आहे आणि त्यांचा अनुभव त्यांनी आपल्याला या ठिकाणी शेअर केलेला आहे. कॅमेरा.
या ठिकाणी आपल्याला जे पर्यटक दिसत आहेत हे निसर्गाच्या सानिध्यात सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये बसलेला हा मुळशी तालुका आणि या मुळशी तालुक्यातील कुंडलिका व्हॅली आणि अंधारबन ट्रेकचा असलेला हा परिसर, ज्या ठिकाणी अंधारबन ट्रेक सुरू होतो, खरं तर या ठिकाणी पर्यटक अशा पद्धतीने आनंद घेत असतात. फुल ट्रेक केला तुम्ही? हाफ ट्रेक केला? कसं वाटलं हाफ ट्रेक करून? काय ते सुधागडकर फॉरेस्टवाल्यांनी जे काय आतमध्ये सुविधा दिल्यात आहे योग्य आहे? काय अडचण तुम्हाला ट्रेकमध्ये? काहीच नाही. गाईड घेतला होता?
गाईड नव्हता घेतला.
का बरं? माहिती होतं तुम्हाला? किती वेळ, कितवी वेळ आहे तुमची?
एक फ्रेंड आहे, तो आले का.
बरं. खरं तर ज्या वेळेला या ठिकाणी कुंडलिका व्हॅली अंधारबन ट्रेक या ठिकाणी ज्या वेळेला संरक्षणच्या कारणास्तव या परिसराला कंपाऊंड करण्यात आलं, कंपाऊंड केल्यानंतर ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्यासाठी सुविधा करण्यात आली, योग्य पद्धतीची पार्किंगची सुविधा करण्यात आली, वाहनं लागण्यासाठी छान पद्धतीने जागा उपलब्ध करून देण्यात आली. त्याच पद्धतीने ज्या वेळेला या तलावामध्ये अपघात व्हायचे ते अपघात देखील आता थांबलेले आहेत, हे आपल्याला यातून
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.